Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी मी रेडी झाले, आज साडी घातली आहे. तर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल आज का बरं साडी घातली, सासरी चालली काय? तर आज सासरी नाही चालले मी. तर टायटलवरून तर तुम्हाला समजलंच असेल. तर आम्ही चाललो आहे, माझा जो मोठा भाऊ आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये विचारताय की तुझा मोठा भाऊ कोण आहे कोण आहे, तर आज त्याला पण दाखवते. आणि त्याचं लग्न फिक्स झालं आहे. तर त्याच्या वाईफला म्हणजे आमच्या वहिनीला बघायला आम्ही सगळे चाललो आहे. मी, मम्मी, पप्पा, आजी आणि मी. देवेन आणि बाबा तर नाही येते, कारण बाबांना एवढ्या लांबचा प्रवास सहन नाही होत एवढा. तर बाबांसाठी देवेन पण घरी राहतो आहे, ते दोघं घरी आहे आणि आम्ही जातो आहे. काका काकी, माझा मोठा दादा, मी, मम्मी, पप्पा आणि आजी आम्ही जातो आहे. तर चला तुम्हाला दाखवते माझी वहिनी कशी आहे. आम्ही स्वीट घेण्यासाठी आलो आहे आता पाहुण्यांच्या घरी, काहीतरी स्वीट घ्यायचं. ही जी बोर्नव्हिटा बर्फी आहे ती स्वप्नील दादांना आणि सुनीलला खूप आवडते. तर आम्हाला ती पण बर्फी घ्यायची माझ्या घरी न्यायला, कारण मला उद्या जायचं आहे. तर आता ती बर्फी घेऊन जाते, कारण ती बर्फी इथंच भेटती, दुसरीकडे बघितली आम्ही पण भेटत नाही, पण लईच टेस्टी लागते ती. तर ती पण घेते. इथून डायरेक्ट काकाच्या घरी जायचं आहे पाथऱ्याला, मग तिथून आम्ही सगळे सोबत तिकडे जाणार. सगळे विचारित होते तुझा मोठा भाऊ कोणता आहे, मोठा भाऊ कोणता आहे, तर हा आहे माझा मोठा भाऊ.
मी तर आलो नसतो, मला काम असतं.
आमचं रक्षाबंधन राहिलं होतं आज तसे ते दोन तीन झाले राहिलं.
हा ना.
आणि राखी राहिली पण घ्यायची. पर्समध्ये राखी आणते.
परत ऑप्शन करू ना.
सगळे तयार होऊन बसले. हा तू पदर घे. सगळे तयार होऊन बसले, आता काकाची वाट बघते.
बाईला वाटत कोणी पाहिजे माझ्या माहेरचं पदर घेऊन राहते.
हा हा दादा इतका एक्सायटेड आहे जायसाठी सगळं. तो म्हणतोय चला पटकन, लई घाई झाली बाबा बायकोला भेटायची. गाडीत जाऊन बसला, लई घाई झाली त्याला बायकोला भेटायची.
मग काय करता आता?
मग अरे चला पटकन, पोरग गाडीत येऊन बसलं.
कुठे गेल बाशिंग बसून म्हणलं पोरग इथं, तुम्ही आज काय करू राहिले?
हा ना. बघा हे घर आहे त्यांचं.
आता वहिनीच्या घरून निघालोय. आता बाईचे भाऊ आहे पाची गावात, त्यांच्या घरी जायचं. माझ्या मामाचं घर आहे. मस्त चेंज वगैरे केलं आणि जरा फ्रेश झाले. प्रवासामुळे खूपच दमल्यासारखं वाटत होतं, तर आता जरा फ्रेश झाले. आणि मी काय तिथलं एवढं शूट नाही केलेलं, कारण मला पण ऑकवर्ड होत होत होतं आणि समोरचं पण तेवढं कम्फर्टेबल पाहिजे त्या गोष्टीसाठी. आणि पहिल्यांदाच गेले होते, त्यामुळे मला पण माहीत नव्हती ती गोष्ट की घेऊ की नाही, म्हणून मी पण नाही घेतलं. आणि राहिला प्रश्न आमची वहिनीचा फेस रिव्हील करण्याचा, तर मी नाही दाखवलं आहे ब्लॉगमध्ये, कारण त्या पण कम्फर्टेबल पाहिजे किंवा मी पण पहिल्यांदाच जाते, मग जरा एक दोन वेळेस गेल्यावर मग दाखवता येतं, पण मग अजून नाही दाखवला, कारण ह्या गोष्टी अशा आहे की विचार करून करावं लागतं थोड्याशा, त्याच्यामुळे मी आत्ताच नाही दाखवणार आहे, परत नंतर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. जेवण करायचं आहे आता. पुरणपोळीमुळं आता जास्त भूक नाही आणि लेट जेवण झालं होतं, तर आज बाईने खिचडी भात केला आहे. बघा खिचडी भात केला आहे. आमचे साहेब आत्ताच आले. कारण आज तर काही दिवसभर जाता नसेल आला, आम्ही घरी नव्हतो कोणी, तर आज काय त्याला दिवसभर कुठं बाहेर फिरता नसेल आलं, मित्रांकडे जाता नसेल आलं, तर आत्ता गेला होता. का रे करमलं तुला आज?
आपल्याला काय आज आमच्या गावाशेजारी म्हणजे आमच्या गावातच एक गट आहे नगदवाडी म्हणून, तिथं आज सप्त्याचा शेवटचा दिवस होता, तर तिथं आज कार्यक्रम होता. तर दुपारी थोडा वेळ तिथे जेवायला गेलो. आता काय मित्र परिवार आपला भरपूर मोठा आहे गावाकडे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हो, एवढं सुशिक्षित कधी झाला तू?
आम्ही पहिल्यापासून सुशिक्षित आहे, पण तुम्हाला माहित नव्हतं. मित्रांनो लाईक करा, फॉलो करा,
मी कुठं अमेरिकेला नव्हते राहत का, मला माहीत नव्हतं.
लाईक करा, फॉलो करा. ती मला म्हणजे थोडेफार गिफ्ट देत जाईन अधूनमधून, तिचे व्ह्यूज वाढले तर.
तू कॅमेऱ्यावर असं बोल नको, मी काय तुला लगेच गिफ्ट नाही देणार आहे.
चला आता झोपतो आम्ही.
झोपले होते मी, पण याच्यासाठी मला परत उठावं लागलं, कारण त्यांनी फोन केला, मग दरवाजा उघडायला मला परत उठावं लागलं, नाही तर झोपले ते. आज जरा जास्त थकले, त्याच्यामुळे पटकन झोप आली. झोपते आता. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.